सर्वप्रथम कळंब तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवाचे सहर्ष स्वागत करतो आज आपण या ठिकाणी पत्रकार परिषद बोलवण्याच्या पाठीमागचा एकच उद्देश आहे की महाराष्ट्र विधानसभेच्या लवकरच येत्या एक दीड महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना गेल्या दोन ते अडीच वर्षामध्ये माननीय मुख्यमंत्री मुख्यमंत्री एकनाथजी साहेब उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारने अनेक लोककल कल्याणकारी योजना राबवलेल्या आहेत आणि या योजनेचा लाभ थेट शेवटच्या घटकापर्यंत पोचवला आहे बऱ्याच योजना अशा आहेत की ज्या योजना कधी होतील असं वाटलं नव्हतं महाराष्ट्रामध्ये साडेसात एच पीपर्यंतच्या शेतीपंपाला मोफत वीज देण्याचं धोरण या सरकारने जाहीर केलं नाही तर ते अंमलबजावणी त्याची चालू केलेली आहे त्याचबरोबर एक रुपयामध्ये पीक विमा ही संपूर्ण देशामध्ये पहिलं राज्य आपला असं असेल की शेतकऱ्यांचा जो प्रीमियर भरावा लागतो तो एक रुपयामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा देण्याचं काम ह्या महायुती सरकारनं केलं आहे त्याचबरोबर पाठीमागं सोयाबीनच्या आणि कापसाच्या दरामध्ये घसरण झाली होती त्याचासुद्धा जो फरक होता किमतीतला सुद्धा अनुदान हेक्टरी पाच हजार रुपयाप्रमाणे शेतकऱ्याच्या खात्यावर हो येण्यास चालू झालेलं आहे महिलांना एस टी प्रवासामध्ये अर्ध तिकीट असेल त्याचबरोबर वर्षा वर्षामध्ये तीन गॅस सिलेंडर मोफत देण्याची योजना असेल आणि सगळ्यात क्रांतिकारी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधून पात्र महिलांना जवळपास अडीच ते तीन कोटीच्या आसपास महिलांना या योजनेमधून दर महा दर महिन्याला दीड हजार रुपये देण्याचं काम या राज्य शासनाने केलेलं आहे मागील दोन महिन्याचे पैसे खात्यावर आलेत तिसऱ्या महिन्याचे सुद्धा पैसे काही महिलांना पडलेत आणि सर्वसामान्य महिला, महिला भगिनींना एक माहेरची भेट म्हणून या महायुती सरकारने ही योजना चालू केली अशा अनेक योजना आहेत वेगवेगळी विकासकामं असतील आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये उजनीच्या पाण्याचा प्रश्न असेल असे अनेक प्रश्न आहेत की जे प्रश्न एवढ्या लवकर सुटतील असं वाटलं नव्हतं परंतु हे प्रश्न सोडून एक चांगल्या जनतेच्या हिताच्या योजना या महायुती सरकारने राबवल्या आणि त्यामुळंच आपण दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस शनिवारपासून कळमते म्हणजे रोकडेश्वरी मंदिर खामसवाडी ते तुळजाभवानी मंदिर तुळजापूर अशी चार दिवसाची अशी शक्तिपद यात्रा या यात्रेचं नियोजन केलेलं आहे आपल्या सुदैवानं महाराष्ट्रातील प्रमुख साडेतीन शक्तिपीठापैकी एक शक्तीपीठ आई तुळजाभवानीचं मंदिर आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे आणि या आई तुळजाभवानीला पुन्हा एकदा हे लोककल्याणकारी महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये येऊ दे म्हणून आई तुळजाभवानींना साक भवानीला साकडं घालण्यासाठी आपण ही शक्तीपदयात्रा आयोजित करत आहोत आणि या शक्तीपदयात्रेचे वेळापत्रक ही पदयात्रा कशी जाणार आहे याबद्दल माहिती देण्यासाठी आपल्याला बोलवलेलं आहे आणि त्याप्रमाणे मी माहिती सांगतो दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस शनिवार सकाळी आठ वाजता रोकडेश्वरी मंदिर खामसवाडी येथे आई रोकडेश्वरीची पूजा करून आरती करून या पदयात्रेची सुरुवात होणार आहे त्यानंतर ही यात्रा मोहामार्गे दहपळला जाणार आहे दहपळ येथे दुपारी एक वाजता यात्रा भोजन आणि जे पायी चालणारे सोबतचे आपले पदाधिकारी कार्यकर्ते असतील भक्तगण असतील एक वाजता वा ये ये भोजन व आराम होईल त्यानंतर परतापूर पानगाव मार्गे सायंकाळी सहा वाजता ही यात्रा येरमाळा येथे पोचेल येरमाळा येथे सरस्वती कन्याशाळा येरमाळा या ठिकाणी यात्रेचा त्या ठिकाणी भोजन व मुक्काम असेल सोमवार सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस सोमवारी सकाळी साडेसात वाजता आई येडेश्वरीच्या मंदिरामध्ये येडेश्वरीच्या आई येडेश्वरीची पूजा आणि आरती होईल त्यानंतर ही यात्रा मलकापूरमार्गे पुढं जाईल सोराखळी कारखान्याच्या समोर दुपारचं भोजन व आराम होईल दोन वाजता तिथून ही यात्रा येडशी येते निघेल येडशी येते सायंकाळी सात वाजता ही यात्रा पोचेल येडशी येथे बारशी रोडला उड्डाणपोलाच्या लगतच मंगल कार्यालय त्या ठिकाणी या यात्रेचा या मुक्काम राहील दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस सकाळी सात वाजता येडशेहून या यात्रेचं या प्रस्ताव